जपानमध्ये गुढीपाडवा सण उत्साहात साजरा. गुढीपाडव्यानिमित्ताने बाल मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. सध्या जपानमध्ये थंडी कमी होऊन सगळीकडे साकुरा फुलांचे साम्राज्य पसरलेले आहे. झाडांना नवी पालवी फुटत आहे. अशा वातावरणात टोकियोमधील भारतीय समुदायाने एकत्रित येऊन हिंदू नववर्ष गुढीपाडवा सण साजरा केला. नववर्षाचे औचित्य साधून बाल मॅरेथॉनमध्ये सहभागी होऊन मुलांनी आणि ज्येष्ठांनी निरोगी आयुष्याचा संकल्प केला. टोकियोमधील प्रशस्त अशा कोमोत्सुगावा पार्कमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमाला जपानमधील भारतीय दूतावासाचे उपप्रमुख श्री मयांक जोशी यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली. श्री जोशी यांनी गुढीची विधिवत पूजा केल्यानंतर मॅरेथॉनच्या विविध गटातील स्पर्धांना हिरवा झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात केली. गेल्या आठ वर्षापासून हिंदी स्वयंसेवक संघ जपान या संस्थेमार्फत टोकियोमध्ये दरवर्षी बाल मॅरेथॉनचे आयोजन केले जाते. वेगवेगळ्या वयोगटासाठी दीड किलोमीटर, दोन किलोमीटर, तीन किलोमीटर आणि पाच किलोमीटर अशा विविध प्रकारामध्ये ही स्पर्धा आयोजित केली जाते. यावर्षी सुमारे दोनशे सत्तर स्पर्धकांनी बाल मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदवला, तर पन्नासहून अधिक स्वयंसेवकांनी स्पर्धेच्या आयोजनामध्ये आपले योगदान दिले. शेवटी श्री जोशी यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. सहयाद्री लाईव्हसाठी जपानवरून विशेष प्रतिनिधी इंद्रायणी सुतार.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.